चिमुकल्या मुलांना डे केअर सेंटर म्हणजेच पाळणाघरामध्ये ठेवणाऱ्या पालकांसाठी अतिशय धक्कादायक घटना उजेडात आली आहे. डोंबिवलीतील happy kids day care centre चालवणाऱ्यांसह कर्मचाऱ्यांकडून मुलांना होणारी मारहाण व संतापजनक वागणुकीचा व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओनंतर शिवसेना ठाकरे गटाच्या महिला पदाधिकारी कविता गावंड यांच्या मदतीने संतप्त पालकांनी डोंबिवली पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. आधी पोलिसांनी वेळ काढूपणा केला, मात्र त्यानंतर या तक्रारीनुसार पाळणाघर चालवणाऱ्या गणेश प्रभुणे, आरती प्रभुणे या दाम्पत्यासह राधा नाखरे या महिला विरोधात गुन्हा दाखल करून या प्रकरणी पुढील तपास सुरू केलाय. चिमुकल्यांना वेठीस धरणाऱ्या, त्यांना मारहाण करणाऱ्या या विकृत प्रवृत्तीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. मात्र या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे.
मी एक मार्चपासून मातृमंदिर थ्रू त्या पाळणाघरामध्ये गेले होते आणि पहिल्याच दिवशी मला असं जाणवलं की इथे छोट्या छोट्या मुलांना खूप मारहाण करतात ते, लाल तिखट लावल्या जात आहे. आणि दोन तीन दिवस मी बघितलं, त्या मॅडमला म्हणलं हे तुम्ही जे करताय चुकीचं आहे, मी इथे काम करू शकत नाही. पण तरी पण म्हणलं चला आणखीन दोन तीन दिवस काम करूया, त्यांना गरज आहे, मला गरज आहे. त्यानंतर एका अभिज्ञा नावाच्या मुलीला जबरदस्तीने मारत असताना मी त्यांना म्हणलं की मारू नका, तर त्या म्हणतात तुम्हाला एवढा पुळका तर तुमच्या घरी घेऊन जा, पालकांना जर तुम्ही सांगितलं इथल्या गोष्टी तर पालकांना बिलकुल विश्वास बसणार नाही. आणि मग मी शेवटी काही झालं तर आमच्यावर येऊ नये, माझ्या सेफ्टीसाठी, मुलांच्या सेफ्टीसाठी ते मी व्हिडिओ काढले आहेत आणि आता मॅडम कविता मॅडमकडे मी दिलेले आहेत. आणि यांना खूप सजा होऊ होऊ द्या, तर आधीच्या कर्मचाऱ्या काम करून गेलेल्या आहेत त्यांची पण जबानी आहे माझ्याकडे, त्यासुद्धा पुढे येऊन सांगायला तयार आहेत की हो ह्या दोघीजणी रेखा ने नीता नीता नाही काय त्याचं नाव, आरती आणि राधा खूप मारपीट करत होत्या खूप.
मी प्राजक्ता मुळीक, आयुषची आई. आयुषला आम्ही हॅपी किड्स डे केअरमध्ये ठेवतो. तो साडेपाच महिन्यांचा असल्यापासून आम्ही तिकडे ठेवतो आहे. काही वेळा मला असे डाऊट्स आलेत खाण्यापिण्यावरनं, पण आपण म्हणतो आपण मुलांना ठेवतो तर मी काय जास्त आर्ग्यू करायला गेले नाहीत. पण आता काही अब्युजमेंटचे व्हिडिओ समोर आलेत आणि मला असं कळालं की आयुषला पण बऱ्यापैकी मारलं आहे. त्याला आम्ही जे खायला द्यायचं तर त्याच्यापर्यंत न पोहोचून ते डे केअरमधल्या लेडीजच खाऊन घ्यायच्यात, हे पण आम्हाला कळालं आहे. तर हे कुठेतरी चुकीचं वाटतंय आम्हाला. म्हणजे आम्ही एवढ्या विश्वासाने पोलिसांकडे तक्रार केली, त्यांनी लिहूनही घेतलं आहे.
पोलिसांकडे तक्रार केली आहे तुम्ही?
आता पुढे आम्ही चाइल्ड वेलफेअरमध्ये जाणार आहोत, त्याच्यानंतर जे काही आहे ते आम्हाला पुढची प्रोसिजर करता येईल.
माझं नाव अनुजा ओगले.
ओके मॅडम, सांगा अं, तुमची अं, मुलीची वय किती आणि काय प्रकार तुमच्या?
माझी मुलगी तीन वर्षाची आहे आणि आम्हाला ॲक्च्युली हा प्रकार सगळा काहीच माहीत नव्हता. हा प्रकार जेव्हा काल आम्हाला कविता मॅडमनी कॉन्टॅक्ट केला माझ्या मिस्टरांना, तेव्हा आम्ही त्यांच्या संपर्कात आलो आणि त्यांनी आम्हाला सगळे व्हिडिओज दाखवले. तेव्हा ते व्हिडिओज आम्हाला बघून आम्हाला ॲक्च्युअल मध्ये त्यांचं काय आहे, क ते ते मुलांना कसे वागवतात. कारण आम्हाला सांगताना त्यांनी असं सांगितलं होतं की आम्ही खूप मुलांची काळजी घेतो, त्यांचं आम्ही खूप क तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही दोघंही सर्व्हिस करणारे आहोत. बट कालचं हे सगळं बघितल्यानंतर आम्ही शॉकमध्ये आहोत खूप. Thank you.
पोलिसांचं काय म्हणणं आहे मॅडम?
पोलिसांचं म्हणणं आहे की त्यांनी आत्ता हे क तक्रार करून घेतली, आमच्याकडनं लिहून घेतली आहे. उद्या आम्हाला चाइल्ड वेलफेअरकडे जायचं आहे, त्याच्यानंतर जे काय आहे ते आमचे डिसिजन ते घेतील.